नमस्कार मंडळी, mi sonali तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे जी खूप जास्त हेल्दी आहे, ज्याच्यामध्ये असे इन्ग्रेडियंट्स नाही आहेत जे आपल्याला पचायला खूप वेळ लागेल. खूप हेल्दी आणि खूप साऱ्या भाज्यांनी अशी भरलेली रेसिपी आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर आजच्या रेसिपीचं नाव आहे दही तडका सँडविच, ज्याच्यामध्ये आपण अजिबात मायोनीज वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे खूप जास्त हेल्दी आहे. कशा प्रकारे बनवले, कसं बनवले ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आता वेळ न घालवता सुरुवात करूया रेसिपीला.
तरी मी इथे घेतलेला आहे चिली फ्लेक्स, ओरेगानो, बटर, दही मी कपड्यामध्ये बांधून त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे. ही राई आणि कढीपत्ता जो आहे तो आपण फोडणीला घेतलेला आहे. त्याच्यानंतर स्टफिंगसाठी आपण शिमला मिरची, कांदा, टोमॅटोच्या स्लाईस घेतल्यात, कोथिंबीर, गाजर आणि कॉर्न बॉईल करून घेतलेले आहेत.
आता वेळ न घालवता सुरुवात करूया.
तर सुरुवातीला तरी ही राई मी साईडला ठेवलेली आहे, कारण याची गरज आपल्याला सगळ्यात शेवटी आहे. तर एका भांड्यामध्ये सुरुवातीला घ्यायचे आहेत कॉर्न. कॉर्न आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढी त्याची क्वांटिटी तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर गाजरची मी साल काढून गाजर किसून घेतलेलं आहे, कारण किसून घेतलं तर ते फटाफट म्हणजे चावण्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम नाही होत. त्याच्यानंतर मी इथे कॅप्सिकम घेतलेला आहे, शिमला मिरची. शिमला मिरची आधी मला थोडी कमीच घेतली मी, कारण मला टाकताना थोडी जास्त वाटली. त्याच्यानंतर कांदा जर तुम्ही दोन ते तीन तासानंतर सँडविच खाणार असाल किंवा टिफिनला नेणार असाल तर कांदा अवॉइड करा. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि टोमॅटोची मी स्लाईस करून घेतलेली आहेत, कारण टोमॅटोलासुद्धा पाणी सुटतं तर सँडविच आपलं थोडं सॉफ्ट होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे का टोमॅटोच्या स्लाईसच घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे दही जे आहे हे मी एकदाच एका स्वच्छ कपड्यामध्ये एक ते दीड तास बांधून ठेवलं होतं आणि स्वच्छ पाणी गाळून त्याच्यानंतर त्याचं जो उरलेलं दही आहे ते मी फक्त घेतले आहे. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स, ओरेगानो घेतलेला आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे दही आहे याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे ते असं क्रीमी आणि सॉफ्ट असं टेक्स्चर येतं त्याला. त्याच्यानंतर याच्यामध्ये चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला थोडासा तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही टाका, जेवढं तुमचं स्टफिंग आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर ब्रेड घ्यायचा आहे. तुम्ही किती सँडविच बनवणार आहात तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकता. मी एक छोटा ब्रेडच आणला होता आणि छोट्या ब्रेडमध्ये मला नऊ स्लाईस मिळाल्या होत्या, त्याच्यामुळे मी फक्त चार सँडविच बनवले होते. तर ब्रेडला मी भरपूर असं बटर लावलं होतं. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त बटर करू शकता. तर बटर व्यवस्थित लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती स्टफिंग लावायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर बटरच्या नंतर तुम्ही ग्रीन चटणी किंवा रेड चटणी जी आपण बनवतो तीसुद्धा लावू शकता, पण मी एकदम सिम्पल बनवले आहेत, अगदी फटाफट होतात असे. त्याच्यानंतर त्याच्यावरती स्टफिंग लावून घ्यायचं आहे. स्टफिंग मी अगदी भरभरून लावलेलं आहे.
तुम्हीसुद्धा तुमच्या अंदाजाप्रमाणे स्टफिंग लावा, जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं. स्टफिंग अगदी पूर्ण चारी बाजूला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि एक म्हणजे तुम्ही मी ह्याच्यामध्ये ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्या मी माझ्या आवडीप्रमाणे टाकलेल्या आहेत, पण तुम्ही तुमच्या अंदाजे पण टाकू शकता. तुम्ही याच्यामध्ये पनीरसुद्धा टाकू शकता. जर तुम्ही चिकन सँडविच बनवणार असाल तर चिकनसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण चिकन सुरुवातीला तुम्हाला ग्रिल करून घ्यावं लागेल किंवा व्यवस्थित त्याला भाजून घ्यावं लागेल. तर इथे व्यवस्थित स्प्रेड करून मी घेतलेलं आहे आणि मग त्याच्यानंतर याच्यावरती परत दुस मी टोमॅटोच्या स्लाईस लावणार आहे. टोमॅटो मी चिरून न घेता स्लाईसच लावलेले आहेत. त्याच्यानंतर शेवटी वेळ येते ती म्हणजे चीजची. जर लहान लहान मुलांना तुम्ही देत असाल किंवा तुम्हाला चीज पर्सनली खायला आवडत असेल तर चीज लावू शकता. तुम्ही चीज किसून टाकू शकता किंवा स्लाईसही टाकू शकता. तर माझ्याकडे स्लाईस होत्या आणि त्या ब मी फ्रीजमध्ये नव्हत्या ठेवल्या, त्याच्यामुळे त्या थोड्याशा म्हणजे पेपरपासून सेपरेट होत नव्हत्या. तर इथे मी एक एक चीजची स्लाईस लावलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी पॅन घेतलेला आहे आणि पॅन गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला मी इथे सँडविच मेकर ठेवलं होतं, पण सँडविच मेकरमध्ये आपण तडका कसा देणार त्याच्यामुळे मी ते काढून टाकलं. आणि आपल्या तव्यामध्ये मी थोडंसं घी टाकलेलं आहे आणि घीमध्ये मी राई टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर बा बारीक चिरून म्हणजे कढीपत्ता टाकलेला आहे. त्याच्यामुळे कढीपत्त्याचा जो फ्लेवर आहे तो त्याच्यामध्ये उतरतो. आणि त्याच्यानंतर हे व्यवस्थित तडतडल्याच्या नंतरच आपल्याला आप आपला सँडविचवरती टाकायचा आहे. कढीपत्ता व्यवस्थित भाजून घ्या, नाहीतर त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरणार नाही आणि आपल्या सँडविचला त्याचा टेस्ट लागणार नाही. तो काळजी घ्या फक्त. आणि त्याच्यानंतर सँडविच त्याच्यावरती ठेवून व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजायचं आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या सँडविचप्रमाणे त्याला बटर लावून भाजू शकता व्यवस्थित. जर तुम्हाला बटर नसेल यूज करायचा तर तुम्ही घीसुद्धा यूज करू शकता. घीचेसुद्धा खूप सारे फायदे आहेत. दोन्ही बाजूनी चांगला परतून भाजायचा आहे व्यवस्थित. तर जसं तुम्ही त्याला भाजायला लागाल ना तसं त्याच्यामधून जे चीज आहे ते थोडंसं मेल्ट होतं. चीज अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला चीज नको असेल तर तुम्ही अवॉइडसुद्धा करू शकता. विदाऊट चीजसुद्धा हे अप्रतिम लागतात. त्याच्यानंतर हा दुसरासुद्धा स्लाईसवरती मी बटर लावून त्याला मी आता भाजायला ठेवणार आहे. तर अगदी झटपट होतं, फक्त तुम्हाला भाज्या चिरायचा तेवढा टाईम लागतो, बाकी हे फटाफट होऊन जातं, अजिबात टाईम लागत नाही.
तर दोन्ही सँडविच रेडी आहेत आणि तुम्ही बघू शकता की आतून किती कलरफुल दिसते आणि विश्वास ठेवा माझ्यावर, एवढे टेस्टी लागतात ना हे.
तर झाले आहेत सँडविच तयार. आणि आता मी ना दिसतंय की हे चीज एवढे अप्रतिम झालेत ना, खरंच हे करून बघा. फक्त जर टिफिनला वगैरे नेणार नेणार असाल तर कांदा अवॉइड करा, कारण कांदा पाणी सोडेल. एवढे छान लागतात ना, म्हणजे सांगू नाही शकत शब्दांमध्ये. अप्रतिम अप्रतिम, खूप सुंदर लागतात. नक्की करून बघा घरामध्ये आणि खूप छान होतात, उत्तम. अगदी मला वाटतं हे तुम्ही जर तुम्हाला किंवा मुलांना जर तुम्ही द्याल तर ते तुमच्याकडे हे दररोज मागतील. खरंच ट्राय करून बघा, एवढे अप्रतिम लागतात ना, म्हणजे तोंडाला अगदी कोणाच्याही पाणी सुटेल एवढे छान लागतात. आणि खाल्ल्याच्या नंतर तर ना सतत खावंसं वाटेल एवढं छान लागतं. नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना तुम्ही ट्राय करा. आणि याच्यामध्ये आपण मायोनीज वगैरे काहीच टाकलेलं नाही, त्याच्यामुळे हे हेल्दी आहेत. चीज आपण टाकलेलं आहे, कारण आपण लहान मुलांना वगैरे पण देताना त्यांना चीज असेल तर ते खातात. खूप साऱ्या भाज्या टाकलेल्या आहेत, दही आहे, अगदी पौष्टिक आहे, त्याच्यामुळे देण्यासाठी पण काहीच हरकत नाही आहे. तुम्हीसुद्धा खा आणि तुमच्या मुलांनासुद्धा ट्राय म्हणजे खाऊ घाला. आणि कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. नक्की कमेंट करा, अजिबात विसरू नका ट्राय केल्याच्या नंतर. पुन्हा भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, एक हेल्दी रेसिपी देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.